मत्स्य व्यवसायाला राज्यात कृषीचा दर्जा देण्यात आला आहे आणि हा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सर्व मंत्रिमंडळाचे आभार मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी मानले. तर मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर कक्षेत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळेस आमदार महेश बालदी यांच्यासह कोळी बांधव देखील उपस्थित होता. मंत्री नितेश राणे म्हणाले, देशाला परकीय चलन तसेच प्रथिनयुक्त अन्न पुरवण्यात मत्स्य व्यवसायाचं मोठं योगदान आहे. राज्य कृषीप्रमाणे मत्स्य व्यवसाय क्षेत्रात चांगले उत्पादन व उत्पन्न घेण्यास सक्षम आहे. आजच्या निर्णयामुळे राज्यातील चार लाख त्र्याऐंशी हजार मच्छीमारांना याचा फायदा होणार असून मत्स्य व्यवसायास कृषीचा दर्जा नसल्याने मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांना अनेक पायाभूत सुविधा व सवलतींपासून वंचित राहावे लागत होते. राज्यात आता मत्स्य शेतीला कृषीचा दर्जा देऊन मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांना अनेक पायाभूत सुविधा व सवलती उपलब्ध करून दिल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थांचे बळकटीकरण होणार आहे. यामुळे आता राज्यात मत्स्य उत्पादनामध्ये भरीव वाढ होणार आहे. कृषी क्षेत्राला लागणारे बियाणे, ट्रॅक्टर, अवजारे, खते याकरिता शेतकऱ्यांना आता शासकीय योजनांचा लाभ मिळतोय. त्याप्रमाणेच मच्छीमारांना मत्स्यबीज खरेदी, खाद्य खरेदी, पॅडल व्हील एअरटर्स, एअरपंपकरिता आता मत्स्य व्यावसायिकांना अनुदान या निर्णयामुळे मिळणार आहे. तसंच शीतगृह व बर्फ कारखान्याला अनुदान, शेतकऱ्यांना मिळणारे पीक विमाप्रमाणे मत्स्य शेतकऱ्यांना, मत्स्य संवर्धकांना मत्स्यबीजांच्या मत्स्योत्पादनांच्या नुकसानीसाठी मत्स्य विमा योजना, दुष्काळ किंवा अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्ती आल्यास कृषी क्षेत्रात ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना शासनातर्फे रिलीफ पॅकेज जाहीर होतं, त्याप्रमाणेच आता मच्छीमारांना देखील शासनातर्फे रिलीफ पॅकेज मिळणार असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी यावेळी सांगितलं आहे.
सगळ्या मंत्रिमंडळाच्या माझ्या सहकाऱ्यांचं, माझ्या का <clears throat> मंत्रिमंडळामधल्या अधिकाऱ्यांचं, ज्या पद्धतीने गेल्या एक दीड महिन्यापासून आम्ही ह्या पूर्ण निर्णयाचा पाठपुरावा करत होतो, कारण का आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्र्यांची एक दूरदृष्टी आहे की ह्या मत्स्य व्यवसायामध्ये अन्य राज्यांच्या तुलनेत आमचा राज्य कुठेही कमी पडता कामा नये. ही जी काय आमच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची जी काय <clears throat> भूमिका आहे, दूरदृष्टी आहे, ती ह्या एका निर्णयामुळे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सुधार, आता अभिमानाने ज्या ज्या सवलती, आता उदाहरण जे काही आता वीज दरामध्ये सवलत, हे फार मोठे, आता कुठल्याही मच्छीमारांना तुम्ही इथे विचारलं त्यांना माहिती आहे ह्याच्यामुळे त्यांना महिन्याचा किती भुर्दंड सहन करायला लागतो.